नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आणि इथे आपण पाहू शकता नंदींचे सुद्धा आगमन होत आहे देसाई गावात, अ, सावली या मैदान मैदानात. चला तर पाहूया आपण कोणते कोणते नंदी आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आपण आलो आहोत सावली मैदान देसाई गाव येथे. अ, चला, हे मैदान इथे आहे आणि आपण आता आजूबाजूला जाऊन नंदीची पाहणी करून येऊ. मित्रांनो, पाहू शकताय आपण अ, इथे किती नंदी आलेले आहेत. अ, भरपूर असे नंदी जमलेले आहेत. अ, आणि एवढे नंदी येण्याचं कारण हेही बोललं जातं की अ, खूप फेमस मैदान आहे हे देसाई गावचं सावली मैदान. आणि ह्या मैदानाला पन्नाशीच्या वरती वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणजे हाफ सेंचुरी होऊन गेलेले आहे अ, या मैदानाला. मित्रांनो, इथे पाहताय आपण पुसेगाव हिंदकेसरी हरण्या आणि हा आहे माणिक. आणि आता याची ओळख करून देण्याची गरज नाहीये, सर्वांना माहीत आहे हा नंदी कोण आहे. अ, शर्यत शौकीनांच्या दिलाची धडकन म्हटलं जातंय, काळीज म्हटलं जातं, मथूर एक हजार एक. आणि आणि इथे आहे मथूर एक हजार एक, शर्यत शौकीनांच्या दिलांची धडकन. अ, इथे आहे राहूलभाईपाटील दादा यांचा मथूर एक हजार एक. आणि तुम्ही पाहू शकताय अ, किती पब्लिक जमलेलं आहे इथे त्याला पाहण्यासाठी, त्याची एक झलक मिळवण्यासाठी. अ, शर्यत शौकीनमधले त्याचे फॅन्स जे आहेत ते फक्त आणि फक्त इथे मथुरला पाहण्यासाठी काही जण येतात. आणि इथे दादासुद्धा आहेत, नंदीच्या समोर आहेत, अ, व्हाईट टी टी शर्ट घातलेले. आणि पाहू शकता आपण दादांना आणि मथुरला इथे एकत्र. चला तर आज भरपूर आपल्याला काही बघायला मिळणार आहे.
तुम्ही ते पाहताय, अ, पब्लिकमध्ये मथुरला कसं शांत ठेवण्याचा दादा प्रयत्न करतायत. थोड्या थोड्या वेळापूर्वी पब्लिक भरपूर आजूबाजूला जमल्यामुळे मथूर थोडासा चलबिचल झालेला. परत एकदा दादांनी अ, त्याच्यावर पकड घेतलेली आहे आणि त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पब्लिकला पण थोडं बाजूला केलेलं आहे. अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogsमध्ये. अ, आपल्या इथे काही फॅ मथुरचे फॅन्स आलेले आहेत, अ, वसई विरारवरून आलेले आहेत. अ, नमस्कार मित्रांनो, आपली नावं सांगा.
निशांत पाटील. केतन केनी. केतन केनी.
अ, नमस्कार, आपण मथुरचे फॅन आहात. अ, काय आजच्या शर्यतीबद्दल सांगाल तुम्ही थोडक्यात?
शर्यत चांगले झुलले. मथुरवर मथूर मथुर जोडीला छोटा छोटा लक्ष आहे आणि विरुद्ध रणजित निंबाळकर सुंदर.
ओके, तुम्ही अ, एवढ्या लांबून आलाय, तुम्हाला शर्यतीचा नाद कसा लागला पहिल्यांदा?
मथुर मुले.
मथुरमुळे लागला. तुम्ही सगळे मथुरचे फॅन आहात.
हो, मथुर फॅन.
अ, काय सांगाल मथुरबद्दल थोडक्यात, आणखी काय सांगाल? कुठल्या कुठे शर्यतीला गेला आहात आपण?
आम्ही ना आम्ही फर्स्ट टाइम आलो
फर्स्ट टाइम आहे मथुर.
अच्छा, फर्स्ट टाइम तुम्ही इकडे आलेला आहात मथुर, खास मथुरसाठी.
फर्स्ट टाइम आहे मथुरसाठी खास.
मथुरसाठी.
अ, तर मित्रांनी पाहू शकता तुम्ही इथे खास मथुरला बघण्यासाठी विरारवरून लोक आलेले आहेत. अ, इकडे अ, व- देसाई गावामध्ये. अ, तुम्ही बघू शकता किती मोठा अंतर आहे विरारवरून इकडे दे देसाई गावामध्ये. अ, दादा, थोडक्यात आणखी दुसरी बैल कोणती आहे तुम्हाला आवडणारी वगैरे, त्यांच्याबद्दल काय?
आमच्या इकडचा पिस्टन
पिस्टन, पिस्टन कुठलं तुमच्या इकडे?
झिरो झिरो डबल एट.
अच्छा, तर इकडे पिस्टन सुद्धा आहे यांच्या इकडचं, त्याचे सुद्धा थोडे फॅन आहेत. अ, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण थोडक्यात?
तो पण बैल आलाय त्याच्या जोडा,
मोठा सोन्या.
तो पण बैल आलेला आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही अ, ही जी ब्रँड नावं आहेत त्यांच्यासाठी पण आलेला आहात इथे अ, शर्यत बघण्यासाठी, पण खास करून तुम्ही मथुरचे फॅन आहात.
हो, सर्वांसाठी शर्यत खास. मथुरसाठी मथुरचे फॅन आहेत.
अ, धन्यवाद दादा.
धन्यवाद.